ते म्हणतात ना, कोणी केलंय ना तुमच्याकडे जातात, कोणी तर डबल कारण मला टाकलं.
डबल नाही का त्याच्याला? तिथं म्हणजे लाल लाल ठेवली. ते फक्त आपण ठेवा.
आज वंचित बहुजन आघाडी केज तालुक्याच्या वतीने आणि बीड जिल्ह्याच्या वतीने जे काय आपण तहसीलदार साहेबांना नेमकं काय मागण्याचं निवेदन दिले?
आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी केज या वतीने धनराज सोनवणे जिल्हा उपाध्यक्ष, आमचे ज्येष्ठ नेते रज्जाक भाई, आमचे युवा नेते शरद दिवार यांच्या मार्फत आज आम्ही या ठिकाणी जो गैरप्रकार चालू आहे, जीवनाशी खेळायला जो प्रकार या ठिकाणी चालू आहे, जे की जे अन्न स्वस्त धान्य दुकानातून जे अन्न पुरवलं जातं, जे धान्य पुरवलं जातं, त्याच्यामध्ये मसकिडे, आळे, उंदराच्या लेंड्या या ठिकाणी त्या धान्यामध्ये येतात. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे काय, तुम्ही या ठिकाणी स्वस्त धान्य देऊन वंचित घटकाला देतात आणि त्याच्यामध्ये हे घटक मिळाल्यामुळे एक विष कालवल्यासारखं एक जेवण तयार होतं आणि त्या माध्यमातून या ठिकाणी लोकांच्या जीवाशी खेळलं जातं. या ठिकाणी थट्टा केलेली आहे. जर यामध्ये कुणाचा जर या ठिकाणी काही अप्रत परिणाम घडला त्याला पूर्ण जबाबदार हा केजमधील पुरवठा विभाग राहील, ही अशी मी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो.
आज या ठिकाणी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी आज एक निवेदन दिलेलं आहे. निवेदन असं आहे की जे आज आपण आरोग्यासाठी जे पोषक असं आपण म्हणतो ते खाण्यासाठी निकृष्ट दर्जाचं आम्हाला आज धान्य मिळत आहे. हे धान्य कोणाला मिळते? जे वंचित आहेत, गरीब आहेत, मजुरी करणारे आहेत, गोरगरीब आहेत, ज्यांना खाण्यापिण्याचा सोर्स नाही, उपाशी मरतात, अशा लोकांना ज्या शासनानं शिधापत्रिकाची वाटप केलेली आहे त्या माध्यमातून आम्हाला ही या ठिकाणी एक धान्य दिलं जातं. परंतु हे धान्य कसलं आहे? हे किडलेलं आहे, कुजलेलं आहे. जर ते हातात जर घेतलं तर त्यातून एक पीठ निघते खाली. मग ते असं आम्ही खावा का? तुम्ही चांगलं खाता तर आम्हाला वाईट देता का? हे कुठला नियम आहे? वंचिताला एक साधं द्यायचं आणि तुम्ही चांगलं खायचं, हे बरोबर नाही. ह्या खाण्यामुळं आज बघा तुम्ही खेड्यागावामध्ये अशी परिस्थिती आहे की ते नेलेलं म्हणजे पशुखाद्यसुद्धा खात नाही त्याला, ते माणसाला खाण्याची वेळ आलेली आहे. हे शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा व केंद्र शासनाचा मी धिक्कार करतो. कारण एकीकडं नरेंद्र मोदी सांगतायत की मी 5080 हा लाख लोकांना मी आज धान्य पुरवतोय. हे असं धान्य पुरवता का तुम्ही? निकृष्ट धान्य पुरवता का तुम्ही? आज तुम्ही आमच्याशी खेळ खेळता का? हे आम्ही खपवून घेणार नाही. इथून पुढं वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राचे आमच्याकडं पूर्ण महाराष्ट्राचे, ज्या महाराष्ट्रामध्ये जे शिधापत्रिका आहेत त्यांना जे धान्य मिळते हे निकृष्ट दर्जाचं आहे. हे जर तुम्ही नाही सुधारलं तर मला सांग, येत्या काही काळामध्ये महाराष्ट्रभर वंचित बहुजन आघाडी व श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण ताकदीने आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच ठाम सांगतो आणखी.
आताच आपल्या सहकार्याने म्हणलं गेलं आहे की सदर धान्यामध्ये लेंडे आणि शेळे अशा म्हणजे काही आळ्या जाळ्या झालेल्या आहेत, हे खरंच आहे का?
हो, खरं आहे ते, वास्तव खरं आहे ते. तुम्ही आज बी बघा, कुठलंही धान्य घ्या ना, कुठल्या बी दुकानातलं धान्य घ्या, महाराष्ट्रातलं, मी केजचं म्हणत नाही, मग महाराष्ट्रातलं, केजला तर आहेच निकृष्ट दर्जाचं, परंतु अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तीच परिस्थिती आहे. आळे आहेत, ते लेंडे आहेत, त्यात झुरळ आहेत. मग असं खावं का आम्ही? असं खाणं काय होईल आमचं? वंचित जे लोक आहेत जे, त्यांना काय होईल? मी कोण खातं हे? गोरगरीबच खाणार ना सगळे, श्रीमंत खात नाही याला, फक्त गोरगरीब खाते त्याला. ज्याला अन्न मिळत नाही ते म्हणून अन्न म्हणून त्याचा वापर केला जातो, परंतु निकृष्ट दर्जाचा आहे. त्यासाठी शासनानं योग्य ते पाऊल उचलावं, हे धान्य बंद करावं, चांगल्या दर्जाचं धान्य पुरवावं. तुम्ही 2 किलोच द्या, पण चांगल्या पद्धतीचं आम्हाला धान्य द्या. तुम्ही चांगलं खातात आणि आम्हाला असं पुरवतात का? आम्ही माणसं नाहीत का? जनावर आहेत का आम्ही? जनावर देखील खात नाही त्या धान्याला. असं धान्य तुम्ही देतात, हे बंद केलं पाहिजे.
आताच आपले सहकारी ज्येष्ठ नेते रजाक सय्यद यांनी म्हटलं आहे की सदर शासनाकडून जो धान्याचा लाभ लाभधारकांना, रेशनधारकांना मिळतो ते धान्य माणसांना तर खाण्याच्या लायक नाहीच, पण पशुधनांना सुद्धा खाण्याचं लायक नाही. काय सांगाल त्याबद्दल आपण?
आज 26 नोव्हेंबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संविधान दिवस म्हणून आज पूर्ण देश आपण साजरा करत आहोत. त्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून गोरगरीब वंचित बहुजन आघाडीचे जे पदाधिकारी असतील त्या माध्यमातून मी आज सगळ्याला सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देश स्वतंत्र होऊन सध्या संविधानाच्या माध्यमातून प्रत्येक माणसाला जगण्याचा अधिकार दिला, पण तो अधिकार तिथलं प्रशासन, RSS व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे कुठेतरी त्या माणसाचं छेड काढल्याचं आम्हाला दिसून येत आहे. त्याचा धिक्कार करण्यासाठी पण विषय आज आम्ही केज तहसील या कार्यालयात घेऊन आलो होतो, तो विषय म्हणजे राशनधारक. केज तालुक्यामधील 123 गाव आहेत, त्या 123 गावामध्ये स्वतः आम्ही निदर्शनामध्ये काही नागरिक तिथं घेऊन आले आम्हाला गहू, तांदूळ, ज्वारी. आता सध्या आलेलं आहे गहू आणि तांदूळ. तुम्ही जर बघितलं तर ते राशन खरंच अक्षरशः जनावरं सध्या खाणार नाहीत, इतकं निकृष्ट दर्जाचं ते राशन त्या दुकानामध्ये येतं आहे. त्याच्यामुळं आम्हाला असं वाटतं की हे शासन त्या माणसाशी कुठंतरी जीवाशी धोका निर्माण करतंय. त्याच्यामुळं आम्ही त्या सर्वप्रथम त्या शासनाचा आम्ही धिक्कार करतो आणि वंचित बहुजन आघाडीतर्फे हे जी काही चाललंय ह्या गोष्टी ह्याला रोखण्याचं काम आम्ही ह्या माध्यमातून करतो. हे जे निवेदन दिले त्या निवेदनावर जर ह्या शासनानं जर तात्काळ त्याच्यावर निर्णय नाही घेतला तर वंचित बहुजन आघाडी पूर्ण महाराष्ट्राभर आंदोलन करीन व श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या निदर्शनात आणून त्या शासनाला कुठेतरी जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. मी माझ्या गोष्टी तुम्हाला सांगतो, बोलण्यासारखं खूप काही आहे, पण या केज तालुक्यामध्ये चाललंय तरी काय? कारण इथले तहसीलदार साहेब झोपी काढतात का काय, पुरवठा अधिकारी झोपी काढतात का काय, असं ह्या माध्यमातून दिसून येतंय. त्याच्यामुळं मी जास्त काही बोलणार नाही.
आमचे ज्येष्ठ नेते धनराजी सोनवणे, आमचे मार्गदर्शक रजाक भाई व आमचे सहकारी अमोलदादा हजारे यांनी आज निवेदन दिलं. ह्या जर गोष्टीतून, या निवेदनातून जर त्यांना तात्काळ जर त्या निर्णय नाही घेतला तर वंचित बहुजन आघाडी तीव्र निषेध करून रोडला उतरल्याशिवाय राहणार नाही, एवढी दक्षता मी घेतो.